Soman sir, खरं तर तुमच्या दोघांकडूनही आपण एकीकडे अध्यात्म, त्यासोबतच वैज्ञानिक दृष्टिकोन आणि या सगळ्याची सांगड घालत असताना आपली ही दीपावली कशी साजरी करता येईल याविषयी बोलतो आहोत. निसर्गाविषयी आपण बोलतोय, निसर्ग पूजेविषयी बोलतोय, निसर्गाच्या कृतज्ञतेविषयी आपण बोलतोय. मात्र त्यावेळेला जसा सध्याचा समाज किंवा सध्या शहरं असतील, गावं असतील, या सगळ्या ठिकाणी दिवाळी म्हटली की फटाके, दिवाळी म्हटली की या सगळ्यामुळे होणारं ध्वनी प्रदूषण, वायू प्रदूषण हे सुद्धा आपण बघतोय. तुम्ही जसं म्हणालात की नीतिमूल्य सुद्धा जपण्याचा हा सण आहे, पर्यावरण पूरक पद्धतीने आपल्याला आपला सण आणि कुणालाही त्रास होणार नाही अशा पद्धतीने आपल्याला आपला सण कसा साजरा करता येईल?
बरोबर, Eco-friendly diwali साजरी करायला पाहिजे.
हम्म,
म्हणजे फटाके हे बघा, आनंद प्रगट करणं हे फटाक्यातून कशाला करायचं? आकाशकंदील सुंदरसा बनवा, त्यातून आनंद प्रगट करता येतो. दिवाळीचा आनंद रांगोळीतून प्रगट करता येतो. दिवाळीचा आनंद दिवाळी अंकाचं वाचन करून प्रगट करता येतो.
अगदी.
एवढंच काय, पण दिवाळी पहाटचे कार्यक्रम होतात, आपल्याला माहिती असेल, कलावंत कला सादर करतात, त्यातून आपल्याला आनंद प्रगट करता करता येतो.
हम्म हम्म
तेव्हा मला मुद्दाम सांगायचं आहे की फटाके वाजवून आनंद प्रगट करण्यापेक्षा आणि इतरांना त्रास देण्यापेक्षा लक्षात घ्या, सणांचा उद्देश काय?
हम्म
पर्यावरणाचं रक्षण करणं. म्हणजे वायू प्रदूषण होणार नाही, ध्वनी प्रदूषण होणार नाही, याची काळजी घ्यायला पाहिजे. आपण जर निसर्गाची काळजी घेतली ना तरच निसर्ग आपली काळजी घेणार आहे. आणि आत्ताच जे पावसाचं थैमान बघितलं आणि शेती नष्ट झालेली पाहिली, त्याच्यावरून आपल्या लक्षात येतं की निसर्गाचं महत्त्व किती आहे.
बरोबर. हो. हम्म बरोबर.
म्हणून फटाके मुक्त दिवाळी आम्ही शाळांमधून जातो आणि प्रचार करतो आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, मुलं आम्हाला चांगला प्रतिसाद देतात.
हम्म हो.
बाबांना सांगतात, बाबा मला पुस्तक द्या, फटाके देऊ नका.
हम्म
लक्षात घ्या, तेव्हा हे पैसे खर्च करताना आपण आपल्या आनंदासाठी आणि इतरांच्या जीवनात आनंद निर्माण करण्यासाठी खर्च करायचे आहेत.
हम्म
पुन्हा एकदा सांगतो, यावर्षी आपल्या खर्चातला काही भाग बाजूला ठेवा आणि जे शेतकरी ज्यांची खूपच नुकसान झालेलं आहे अशांना मदतीचा हात द्या.
हम्म हम्म
मला वाटतं तीच दिवाळी जास्त तेजस्वी होईल, तीच दिवाळी जास्त मंगलमय होईल, तीच दिवाळी जास्त प्रकाशमान होईल असं मला वाटतं.
हम्म हम्म अगदी. सोमण सर, तुम्ही सांगताय त्या पद्धतीने खरं तर आपल्यामध्ये असा एक वाक्यप्रचार सुद्धा आहे मराठीत की एक तीळ हा सात जणांनी वाटून खावा. हीच खरं तर कृतज्ञता आहे, हेच खरं तर नात्यांचं मोठेपण आहे आणि हीच दिवाळीची आपल्या सगळ्या सणांची देखील खासियत आहे. Narendra guruji आहेत आपल्यासोबत. गुरुजी, जसं ज्या पद्धतीने सोमण सर म्हणतायत की ही दिवाळी जेव्हा साजरी करायची आहे, जेव्हा जिथे जिथे अंधकार आहे, ज्या कुटुंबामध्ये दिवा पेटवू शकला जात नाहीये त्या ठिकाणी आपल्याला एक छोटासा दिवा लावता येईल का, त्या झोपडीमध्ये आपल्याला एक छोटीशी पणती लावता येईल का, हा खरं तर उपक्रम आपण सुरू करू शकतो.
अगदी बरोबर आहे. दिवाळीचं जे प्रकाश पर्व आहे हे Antyodaya जो समाजातला अत्यंत तळागाळाचा घटक आहे, ज्याच्या ज्याच्या त्याच्याकडे ते जाणं आवश्यक आहे. जिथे प्रकाश पर्वाचा एक महत्व आहे, थोडक्यात जिथे दिवा जळत नाही तिथे जाऊन दिवा लावणे अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे प्रकाश पर्वाचं महत्व हे त्या दृष्टीने अनेक आदिवासी पाड्यांमध्ये किंवा अनेक अशी गावं आहेत किंवा इव्हन आपण इव्हन आपण सीमेवर जे जवान आपलं सीमेचं रक्षण करता, देशाचं रक्षण करता आणि समृद्ध आपलं जीवनमान व्यवस्थितरित्या त्यामुळे राहतं, त्यांच्याबरोबर दिवाळी साजरी करणं थोड थोडक्यात म्हणजे ज्या ज्या रक्षणकर्ते जे आपले सध्याच्या मानवी जीवनात आहेत, आपल्या मानवी जीवनात आपल्याला अनुभव येतो, ते रक्षक रक्षक म्हणून सैन्य असेल, आपलं रक्षक जवान असतील, नंतर आपला कृषी कर्म करणार.
अगदी अगदी हो बरोबर, तुम्ही म्हणताय त्या पद्धतीने खरं तर ही सगळ्यांसोबत साजरी करण्याची अशीच दिवाळी आहे. खूप खूप धन्यवाद, तुम्ही दोघांनी देखील वेळ दिलात आणि इतकी छान दिवाळी कशी साजरी करावी याविषयी मार्गदर्शन केलं यासाठी. त्यामुळे दिवाळी साजरी करण्याची पद्धत आणि परंपरा यानुसार प्रत्येक जण खरं तर आपापला सण साजरा करेलच. अर्थातच या सणाचं उद्दिष्ट हे एकोप्याचं आहे आणि तेच साध्य करण्याचा आणि एकत्र येण्याचा हा प्रयत्न आपण करूयात. कारण दिवाळीला दिव्यासारखं आतून उजळून यायचं असतं आणि दिवा नसला तरी हरकत नाही, आपण दिवा व्हायचं असतं. त्यामुळे जिथे जिथे अंधार आहे तिथे एक दिवा लावण्याचा प्रयत्न करूया. तुर्तास बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक.